सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगामाचा झाला शुभारंभ. याबाबत सविस्तर वृत्त असे की, राज्यात आपल्या वैशिष्ट्यपूर्ण प्रयोगाने ओळख असलेल्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या त्रेसष्टव्या गळीत हंगामाचा शुभारंभ तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला आहे. ज्येष्ठ संचालक विलासराव वाबळे व त्यांच्या सुविद्य पत्नी रुपालीताई वाबळे या उभयतांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा करून उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, चेअरमॅन विवेक भैया कोल्हे, सर्व संचालक, सभासद, शेतकरी, पदाधिकारी यांच्या हस्ते गव्हाणीत मोळी टाकून त्रेसष्टव्या गळीत हंगामाची सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनात कशी वाढ होईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. भविष्यात शेतकरी हा अन्नदाता राहिला नसून तो ऊर्जादाता झाला आहे आणि संजीवनी देखील त्याच माध्यमातून त्याच दिशेने आपला प्रवास करत आहे. त्याची सुरुवात आपण सी बी जीने केली आहे. आडवा आडवी जिरवाजिरवीमध्ये संस्थेचे व शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. येणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज व्हा, असे प्रतिपादन या प्रसंगी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी केले आहे.
खरं तर एम डी साहेबांनी प्रास्ताविकाच्या भाषणामध्ये सांगितलं की यावर्षी आपल्याला मोठ्या प्रमाणात जे काय आपण आकडेवारी त्या ठिकाणी घेतलेली आहे, उद्दिष्ट आपण ठेवलेले आहे, ते सगळे येत्या गळीत हंगामामध्ये आपल्याला साध्य करायचे आहे. अतिवृष्टी झालेली आहे, अनेक अडचणी आपण गेले कित्येक वर्षातून ऊस व्यवसाय असेल, ऊस धंदा असेल, हा सामोरे चाललेला आहे. राज्याचा विचार केला तर अनेक सहकारी साखर कारखाने त्या ठिकाणी बंद पडलेले आहे. खाजगी सहकारी साखर कारखाने सहकारी कारखान्यांपेक्षा पहिल्यांदाच यावेळेस महाराष्ट्रामध्ये जास्त झालेले आहे. सहकारी कारखानदारींची संख्या शंभरच्या आत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आलेली आहे.
आणि भविष्यातही अनेक कारखाने त्या ठिकाणी बंद पाडण्याच्या मार्गावर आहे किंवा अडचणीच्या मार्गावर आहे. अनेक कारखाने त्या ठिकाणी विविध अडचणींना सामोरे जात आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये संजीवनी कारखाना असेल किंवा सहकारमहर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना असेल, आपण सातत्याने जे काय साखर कारखान्याची समोर आव्हानं आहे त्याच्यावर मात करत नाविन्यपूर्ण काहीतरी करण्याचा प्रयत्न स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून त्या ठिकाणी राहिलेला आहे. खरं तर साहेबांना मी या निमित्ताने अभिवादन करतो. ज्या ज्या वेळेस अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं की आपल्या कारखान्याचं नाव लौकिक संबंध राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये त्या ठिकाणी कौतुकाची थाप आपल्याला मिळाली. अनेकदा गेल्या काही जनरल बॉडीचे मीटिंगचे भाषणं असतील किंवा बॉयलर असतील किंवा इतरही कारखान्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या पश्चात आदरणीय दादांनी ज्या ज्या वेळेस आपल्याला मार्गदर्शन केलं त्या त्यावेळेस आवर्जून एक गोष्ट ठणकून सांगितली की महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील सर्वाधिक नावलौकिक जे काय साखर कारखाने असेल त्यामध्ये आपलं नाव आल्याशिवाय राहणार नाही. आणि ती गोष्ट कुठंतरी भाषणापुरतीच मर्यादित न राहता आपण अनेक प्रयोग करोनापासनं स्वर्गीय कोल्हे साहेब असल्यापासनं चालू केले होते. पॅरासिटामॉलचा उल्लेख आपल्याला ज्ञात आहे की अनेकदा दादा करायचे, परंतु प्रकल्प कॉस्ट किंवा किंमत अधिकची असल्यामुळे आपण तो होल्डवर ठेवला आणि त्यातून दुसरं काय करता येईल. खरं तर आपल्याला माहिती आहे की सगळ्या कारखान्यांसारखं आपल्याही कारखान्याला ही आर्थिक अडचण त्या ठिकाणी आहे आणि म्हणून गरज ही सगळ्या शोधाची जननी असती. आपण देखील आपल्याला काय नाविन्यपूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून संचालक मंडळ असतील, आदरणीय दादा असतील, आम्ही सातत्याने प्रयत्नशील होतो आणि त्यातूनच लक्षात आलं की आपल्याला सी बी जी किंवा कॉम्प्रेस बायोगॅस आपल्याला करायचा अनेक प्रकल्पांपैकी तो एक प्रकल्प आपला आहे आणि म्हणून आपण तो प्रकल्प हाती घेतला. नुसता हाती घेतला नाही तर तो तडीच नेला. खरं तर एक वर्षभरापूर्वीच तो व्हायला पाहिजे होता, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळं, काही आर्थिक अडचणींमुळं आपल्याला एक वर्ष उशिरा तो झाला. परंतु एका दृष्टिकोनातून चांगलंच झालं की जे लेट झालं पण थेट झालं आपण म्हणतो, चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला आणि आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपलंही चेअरमन म्हणून खूप खूप आभार व्यक्त करतो.
आणि पुन्हा एकदा संजीवनीचं जे काय नव्वदच्या दशकामध्ये एक नावलौकिक संबंध देशामध्ये होतं की सर्वाधिक उपपदार्थ करणारा कारखाना म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पुरस्कार वेगवेगळे मिळालेले होते. आणि या निमित्ताने जे काय केंद्रीय सहकार मंत्री आदरणीय अमितभाई शाह साहेब आले, देवेंद्रजी फडणवीस साहेब आले, अजितदादा आले, एकनाथजी शिंदे साहेब आले, इतरही मान्यवर आपल्या संस्थेला भेट दिली, त्यांचाही मी खरं तर या निमित्ताने आभार व्यक्त करतो. आणि एका दृष्टिकोनातून त्या कार्यक्रमानंतर संजीवनीकडं एक वेगळ्या नजरेतून सहकार क्षेत्र असेल किंवा साखर कारखानदारी बघायला लागलेली आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या शासकीय स्तरावरून दिल्ली असेल, महाराष्ट्र असेल, आपल्याकडं सातत्याने वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचा संपर्क होतोय, मंत्री महोदयांचा संपर्क होतोय की कारखानदारी अडचणीतून बाहेर काढायची असेल तर त्याला कुठंतरी मार्ग म्हणून संजीवनीकडे सगळे बघायला लागलेले आहे. आणि त्याचाच भाग म्हणून अनेक ठिकाणी अनेक शासकीय अधिकाऱ्यांबरोबर, मंत्र्यांबरोबर याचा संवाद करण्याचा योग आला आणि कुठंतरी कारखानदारीचे प्रश्न त्याला वाचा फोडून त्याला योग्य तो दिशा देण्याचं काम आता संजीवनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतंय. याचा मनस्वी आनंद खरं तर मला आहे. आपण जर बघितलं तर कारखानदारी ही मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी केंद्रीय स्तरावर प्रेझेंटेशन करण्याची संधी मिळाली, स्वतः आदरणीय अमितभाई शाह साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते, बऱ्याच वेळ त्या ठिकाणी संवाद झाला. नंतरच्या काळामध्ये अधिकारी वर्गांबरोबर दोन तीन मीटिंग झाल्या, त्यामध्ये देखील प्रामुख्याने मी निदर्शनास आणून दिलं की आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं दरडोई प्रति महिना उत्पन्न हे जर आपण अभ्यास केला, भारताचं दरडोई उत्पन्न प्रति महिन्याचं वीस हजार रुपये आहे, परंतु शेतकरी कुठेतरी अकरा हजार रुपये प्रति महिना म्हणजे दिवसाचे चारशे रुपये सुद्धा त्याच्या घरामध्ये त्या ठिकाणी येत नाही. आणि म्हणून साखर कारखानदारीच्या माध्यमातून पूर्वीची आकडेवारी असेल, महाराष्ट्र इकॉनॉमिक फोरम असेल किंवा शासकीय आकडेवारी, त्याचा लेखाजोखा आपण त्यांच्या समोर मांडला आणि निदर्शनास आणून दिलं की ज्या ज्या वेळेस आपण कारखानदारी किंवा साखर धंद्याचा विचार करतो त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं उत्पन्न देशातील इतर नॉन साखर क्षेत्रापेक्षा थोडंसं अधिक आहे. त्या ठिकाणी अकरा हजार असेल तर इकडं सोळा हजार आहे. आणि म्हणून हे जर अधिक वाढवायचं असेल तर आपल्याला निश्चितपणाने सहकारी साखर कारखानदारीला ताकद दिली पाहिजे, बळकटीकरण केलं पाहिजे आणि तरच शेतकरी हा सुखावू शकतो, त्यांना कुठेतरी आधार मिळू शकतो. आज जर आपण बघितलं तर राज्यभरात ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं होत आहे, वेगवेगळ्या मागणी होत आहे, त्याचा प्रामुख्याने अभ्यास केला तर एकच लक्षात येतं की शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी झालेलं आहे. अनेकदा दादा सांगतात की एकाहत्तर साली आपल्याकडं सिलिंग ऍक्ट आला, त्याच्यानंतर आपण पाण्याच्या लढ्यामध्ये अनेकदा भाषणातून ऐकतो की आमचे ब्लॉक गेले आणि त्यावेळेस ज्यांच्याकडं बागायत जमिनी होत्या त्यांना अठरा एकर राहिल्या, निम बागायत चौतीस एकर राहिल्या, कोरडवाहू चोपन्न एकर राहिल्या. एकाहत्तर ते दोन हजार पंचवीस पर्यंत जवळपास पन्नास वर्ष उलटून गेले, परंतु काळाच्या ओघामध्ये आपण बघतो जवळपास पन्नास वर्षात दोन पिढ्या त्या ठिकाणी होऊन गेल्या. आणि अठरा एकरवाला दोन मुलं असले तर नऊ नऊ एकर होती, परत दोन मुलं झाले की साडेचार एकर होती. आज जर आपल्या तालुक्याचा अभ्यास केला तर सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या झालेली आहे. म्हणजे ज्यांच्याकडे क्षेत्र हे पाच एकरपेक्षाही क्षेत्रफळ कमी झालेलं आहे. आणि म्हणून स्वाभाविकदृष्ट्या सगळ्याच बाजूनी शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आलेला आहे. कमी क्षेत्रफळ, उत्पन्नात होणारी घट, शेतीला हमीभाव नसल्यामुळे आलेली अडचण आणि याच्यातून कर्जाचं डोंगर आणि नैराश्याकडं खरं तर शेतकरी चाललेला आहे. आणि म्हणून कुठंतरी आपल्याला याच्याकडं फार गंभीर पद्धतीने पाहिला पाहिजे, याची आठवण किंवा हे निदर्शनात केंद्रीय नेतृत्वाच्या देखील आपण त्या ठिकाणी आणून दिलं की हे सातत्याने असे आंदोलनं चालू राहतील जोपर्यंत हा कृषी प्रधान देश आहे. जवळपास पन्नास साठ टक्क्याहून अधिक हे शेतकरी किंवा कृषीवर अवलंबून लोक आहे आणि यांच्या उत्पन्नात जर आपण वाढ केली नाही तर हा उद्रेक सातत्यानं होत राहील. सर्व्हिस सेक्टरला थोडी मर्यादा आलेली आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे बरेचसे नोकरी जाण्याच्या याच्यावर आहे, काही नव्याने तयार होत आहे, परंतु तिथं कुठंतरी मर्यादा आहे. आज युवकांची संख्या बघितली तर जगाच्या पातळीवर सर्वाधिक युवक या ठिकाणी भारतामध्ये आहे आणि स्वाभाविक अधिक युवकांमुळे जशी संधी येतात तशा अनेक अडचणी देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात आणि बेरोजगारीसारखा मोठा प्रश्न आपल्या समोर भेडसावतो आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमधून अधिकचं उत्पन्न देण्याच्या दृष्टिकोनातून काय करता येईल याचा जर अभ्यास केला तर सहकारी क्षेत्राच्या माध्यमातून आपण कुठंतरी त्याचा मार्ग काढू शकतो, असं आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून दिलं. येत्या पुढच्या काही दहा बारा दिवसामध्ये अनेक केंद्राचे सचिव, जॉईंट सेक्रेटरी हे आपल्या कारखान्यामध्ये भेटी द्यायला द्यायला येणार आहे. त्याच्या माध्यमातून आपण जी काही दिशा देऊ त्या दृष्टिकोनातून सहकार क्षेत्राचं त्या ठिकाणी धोरण अवलंबन करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून सातत्याने आपण आपल्याला देखील विनंती करत असतो की सहकार तीन चाकी गाडी आहे, व्यवस्थापन एक आहे, कर्मचारी दोन आहे आणि तिसरं म्हणजे ऊस उत्पादक सभासद आहे. हे तिन्ही व्यवस्थित चालले तर हा सहकारची गाडी पुढे जाते. परंतु याचं स्टेअरिंग मात्र सरकारकडे असतं की काय ध्येय धोरण ते ठरवतात, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी दिशा देता येते. आता व्यवस्थापन आपलं काम करत आहे, कर्मचारी आणि ऊस उत्पादक सभासद यांना एवढीच विनंती राहील की आपल्याला येत्या गळीत हंगामात खरं तर साडेसात लाखाहून अधिकचं टार्गेट आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला उद्दिष्ट आपल्याला साध्य करून जे काय आपल्याला आर्थिक नफ्याच्या दृष्टिकोनातून ही वाटचाल चालू झालेली आहे ही पुढे अशीच चालू राहण्याकरता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील विनंती आहे की मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, त्या ठिकाणी लागवडी मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून आज आपण बघितलं तर सत्तावीस टन सुद्धा प्रति एकर त्या ठिकाणी ॲव्हरेज आपलं येत नाही, पंचवीस टनापर्यंत सरासरी आपल्या कार्यक्षेत्रातलं ॲव्हरेज येत आहे. महाराष्ट्राचं सत्तावीस ते तीस टन आहे. म्हणून आपल्याला देखील त्या ठिकाणी टनेज वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही शेतकी विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सूचना देण्यात येतील ती आपण कुठंतरी नीट व्यवस्थित आपल्या शेतामध्ये पालन केलं केलं पाहिजे. आपण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या टास्क फोर्सवर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मी आहे, आदरणीय अजितदादा साहेब आहे, जयंत पाटील साहेब आहे, सगळेच मान्यवर व्ही एस आयच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आहोत. आज आपण बघितलं तर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून जवळपास जे जे काय ट्रायल प्लॉट संबंध महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झाले त्या ठिकाणी शंभर टन प्रति एकरपासनं ते सव्वाशे अगदी दीडशे पर्यंत काही ठिकाणी शेतकऱ्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे. याचा अर्थ असा नाही की अधिकचा खर्च येतो. त्याचा अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं की पंचवीस तीस टक्के खताची आपल्याला गरज कमी लागली. जवळपास सिंचनाचं पाणी जे काय आपल्याला सरासरी एकरी दीड कोटी लिटर लागतं, ड्रीप लावलं तर एक कोटी दहा लाख लिटर आपल्याला एकरी पाणी लागतं, परंतु कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून सत्तर हजार लिटरवरच सत्तर लाख लिटरवरच प्रति एकर त्या ठिकाणी उत्पन्न आलं. म्हणजे जवळपास रासायनिक खतांचा तीस ते चाळीस टक्के वापर कमी होतो, पाण्याचा वापर पन्नास टक्क्यावर येतो, उत्पादन खर्चात पन्नास टक्के जवळपास कपात होते आणि एकूणच उत्पादनामध्ये जवळपास आपल्यापेक्षा दुपटीने तिपटीने त्या ठिकाणी उत्पन्न येतं. म्हणून भविष्याचा वेध ओळखून आपण देखील आवाहन केलं, परंतु दोनशे अडोतीसच शेतकऱ्यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. ही जरी एक बाब असली तरी दुसरी जम्याची बाब आहे की संबंध महाराष्ट्रामध्ये कुठल्याही एका कारखान्याच्या माध्यमातून एवढे शेतकरी नोंदवणं ही पहिलीच वेळ आपली होती. जवळपास आपण दोन तीन वेगवेगळ्या वेगवेगळ्या संस्थेशी आपण बोलतो आहे. बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्ट एक त्यामध्ये आहे, त्यांचा हा आपण एक मॉडेल घेतलेला आहे. दुसरी एक कंपनी आहे, त्याचाही आपण मॉडेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खर्च कमी आहे, सरासरी तिथं बाराशे पंधराशे रुपये त्या ठिकाणी खर्च येतो. परंतु बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्ट जवळपास दहा हजार रुपयापर्यंत एकरी आपल्याला त्या ठिकाणी हा खर्च येतो. आणि म्हणून आम्ही शासनाच्या त्या ठिकाणी मागणी केली की एवढा खर्च शेतकऱ्याला शक्य नाही, म्हणून यामध्ये योजना आखून व्ही एस आयने योजना आखली आणि जवळपास या योजनेमध्ये शेतकऱ्याला काही भार द्यायला लावला होता, व्ही एस I काही भार घेणार होता आणि शासनाचा काही भार होता. परंतु तुटपुंजा असा प्रतिसाद आल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली व्ही एस आयमध्ये आम्ही त्यांना सगळ्यांनीच आवाहन केलं की आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा भार अधिकचा उचलला पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्याला आता एकही रुपया भार न येता कारखाना, राज्य शासन आणि व्ही एस I असा सगळा खर्च हे तिन्ही करणार आहे. शेतकऱ्याला फक्त त्याची अंमलबजावणी आपल्या क्षेत्रामध्ये करायची आहे, परंतु याला अट अशी टाकलेली आहे की जे सगळ्यात पहिले पाच हजार शेतकरी नाव नोंदवतील त्यांनाच फक्त या योजनेमध्ये सहभाग नोंदवता येईल. त्याच्यामुळे आपल्याकडे देखील आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, आपल्या भागातील शेतकऱ्यांनी याच्यात नाव नोंदवावे, जेणेकरून त्याचा फायदा सुरुवातीला जे कोणी नाव नोंदवतील त्यांना त्याच्यामधून होणार आहे. आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या माध्यमातून कारखान्याला किंवा सहकाराला बळकटी देण्याचं काम स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून चालू झालेलं आहे. ते पुन्हा नव्याने केंद्रात सहकार मंत्रालय स्थापन झाल्यावर आपण चालू केलेलं आहे. त्याच माध्यमातून आपण मत्स्य संस्था असेल, इतरही संजीवनी ॲग्रिकल्चर फोरम त्या ठिकाणी पूर्वीचं स्थापन केलेलं होतं, त्याच माध्यमातून वेगवेगळे शेतकऱ्यांचं उत्पन्नात वाढ कशी होईल या अनुषंगाने प्रयोग करतो आहे. बांबू लागवडीचा देखील मोठ्या प्रमाणात आपण संस्था काढून त्या ठिकाणी कामकाज चालू केलेलं आहे.
अगदी मागच्या पंधरा दिवसापूर्वीच्या कॅबिनेटमध्ये राज्य सरकारने पन्नास हजार कोटी बांबू लागवडीवर त्या ठिकाणी खर्च करायचं ठरवलेलं आहे. हेक्टरी जवळपास पाच ते सात लाख रुपये अनुदान आपल्याला मिळतं. दोन तीन वर्ष आंतरपीक आपल्याला घेता येतं. तिसऱ्या वर्षानंतर दरवर्षी आपल्याला जवळपास पुढचे पन्नास वर्ष काही न करता त्या ठिकाणी बांबूचं उत्पादन घेता येतं. नव्याने परत लागवडही करावं लागत नाही. त्याच्यातून देखील टू जी इथेनॉल सारखा प्रकल्प आदरणीय पंतप्रधान मोदींच्या हस्ते आसाम या ठिकाणी चालू झालेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये शेतकरी हा फक्त अन्नदाता राहिलेला नसून तो ऊर्जादाता झालेला आहे आणि संजीवनी देखील त्याच माध्यमातून त्याच दिशेने आपला हा प्रवास सुरू झालेला आहे. त्याची सुरुवात आपण सीबीजी पासून केलेली आहे, पण तिथंच न थांबता आपण अजून अजून बरेचसे प्रयोग प्रकल्प आपण हाती घेतलेले आहे. वेळोवेळी ते पूर्णत्वास गेल्यावर आपण आपल्या कारखान्यामध्ये निश्चितपणाने ते चालू करणार आहोत. परंतु शेतकऱ्यांनी देखील आपल्या उत्पादनामध्ये कशी वाढ होईल, ऊस आपला एकरी टनेज कसं वाढू शकतं, आपण जर बघितलं तर एफ आर पीचा फॉर्म्युला सोपा आहे. जे काय पस्तीसशे पंचावन्न रुपये किंवा दहा टन दहा रिकव्हरीला मिळता, जवळपास सदोतीसशे पन्नास रुपये अकरा किंवा साडे अकरा बारा रिकव्हरीला पडते. परंतु ते वजा ऊस तोडणी वाहतूक खर्च केला का आपली एफ आर पी निघते. आपला जरी सदोतीसशे त्या ठिकाणी असली तरी ऊस तोडणी वाहतूक खर्च हा हजार अकराशे रुपयापर्यंत आहे. म्हणून सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये आपली त्या ठिकाणी एफ आर पी निघती आणि सातत्याने आपण जवळपास दोनशे तीनशे रुपये ते एफ आर पी पेक्षा अधिकचा भाव त्या ठिकाणी देत असतो आणि निश्चितपणाने त्याच्याने कारखान्यावरही मोठ्या प्रमाणात भार पडतो आणि भविष्याचे प्रकल्प वाढीच्या दृष्टिकोनातून आपल्याला अडचणी निर्माण होतात. म्हणून मला शेतकऱ्यांनाही विनंती राहील की ऊस तोडणी वाहतूक खर्च जवळपास पस्तीस टक्क्याने वाढ झालेली आहे, त्याच्यामुळे अधिक हा खर्च भविष्यात वाढू शकतो आणि एफ आर पी आपली कमी होऊ शकते आणि अधिकचा तोटा त्या ठिकाणी सर्वच राज्यातील कारखानदारांना होताना दिसतो आहे. म्हणून आपल्याला कमी आणि जवळच्या कार्यक्षेत्रामध्ये जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातून कृत्रिम बुद्धिमत्ता असेल किंवा शेती खात्याची इतरही उपाययोजना असतील किंवा पंधरा झिरो बारा, शहाऐंशी झिरो बत्तीस अशा वेगवेगळ्या अधिकच तेरा हजार सात व्हरायटीज आपण त्या ठिकाणी लावून रिकव्हरी देखील वाढवली पाहिजे आपली आणि उत्पादन देखील वाढवलं पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये डिझेल पेट्रोल आपला खर्च कमी होता, म्हणून आपण अगदी कन्नड असल, बारडोली असल, ठिकरी असल, गुजरात मध्य प्रदेश मधून ऊस आणलेला होता. परंतु आज या ठिकाणी वाहतूक खर्च वाढलेला आहे, म्हणून आपल्या इथं कार्यक्षेत्रात ऊस कमी आहे.
अनेक कारखाने आपल्या परिसरातले आपण बघितलं तर राहत्या तालुक्यामध्ये देखील श्री गणेश सहकारी साखर कारखाना आता क्षमता वाढवलेली आहे, दोन हजार वरून तीन हजार साडेतीन हजार पर्यंत नेलेली आहे. पलीकडे दुसऱ्या कारखान्यांनी त्याच तालुक्यामध्ये पंधरा सोळा हजार टनी क्षमता केलेली आहे. संगमनेर कारखाना जवळपास दहा बारा हजार टनी क्षमता आहे. पलीकडे वैजापूरमध्ये जो कारखाना आहे तोही सात आठ हजार टनी क्षमता आहे. आणि म्हणून जी कारखानदारी दोनशे तीस दिवस, दोनशे दिवस, एकशे ऐंशी दिवस चालायची, आज जवळपास शंभर सव्वाशे दिवसावर येऊन ठेपलेली आहे. आणि राहिलेले आठ महिने कारखाना अगदी बंद असतो, परंतु आपल्याकडे आपण उपपदार्थ चालू केलेला आहे, त्याला लागणारं रॉ मटेरियल आपल्याला लागतं. म्हणून आम्ही संचालक मंडळाने विचार केला की आपली क्षमता वाढवावी, परंतु नंतर सगळा अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं की इथं क्षमता न वाढवता आपण दुसरीकडे कुठं काही आपल्याला संधी मिळते का याचा आपण शोध घेतला. आणि आपल्याला सांगायला आनंद होतो की रानवड सहकारी साखर कारखाना हा संजीवनी सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी अधिकृतरित्या आपल्याला चालवायला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून येत्या काही दहा पंधरा दिवस उशिरा मिळाल्यामुळे तिथलं काम अजून चालू आहे. काही दिवसात तिथलंही काम पूर्ण होऊन मुळीचा कार्यक्रम घेऊन आपण तोही कारखाना याच सीझनमध्ये चालू करण्याचा आपला मानस आहे. जवळपास पंधराशे ची त्याची क्षमता आहे, परंतु या सीझनला आपण जेवढा काय अधिकचा ऊस उत्पादन त्या ठिकाणी ऊस क्रशिंग करू शकतो ते करणार आहोत. आणि पुढच्या वर्षी मात्र त्याची क्षमता वाढून आपण अधिकचं क्रशिंग त्या ठिकाणी घेणार आहोत. म्हणजे संजीवनीचं साडेसहा हजारचं क्रशिंग क्षमता अधिक ती दोन हजार क्रशिंग क्षमता, साडेआठ हजारनी जवळपास आपण या वर्षी दहा लाखाच्या वर ऊसाची गाळप संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. परंतु ह्याच वेळी आपल्याला येणाऱ्या आव्हानांना देखील सामोरे जावं लागणार आहे. अनेक ठिकाणी आपण बघतो की साखर कारखानदारी आणि राजकारण हे काही वेगळं राहिलेलं नाही. वेगवेगळ्या माध्यमातून अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सातत्याने वेगवेगळ्या शक्ती करताना आपल्याला दिसतात. आणि म्हणून आपल्याला त्या कुठल्याही याला बळी न पडता आपलं संघटन मात्र सक्षम ठेवून, कारण की सत्तेपुढे आपण नेहमी म्हणतो शहाणपणा चालत नाही. एवढं होऊनही चेअरमन साहेब मला सांगत होते, सुधीरजी लहारे साहेब, की गणेशचं पुन्हा आपलं लोन त्या ठिकाणी अडवलं. म्हणलं आता या आडवा आडवी जिरवा जिरवीमध्ये संस्थेचं नुकसान होतंय, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, हे खरं तर राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने काय गरज आहे, समाजामध्ये काय अडचणी आहे, मोठ्या प्रमाणात रोजगाराचा प्रश्न आपल्याला भेडसावतो आहे, आरोग्याचा प्रश्न मोठा भेडसावतो आहे. आपण जर बघितलं तर रस्त्यांचा प्रश्न अतिशय बिकट त्या ठिकाणी झालेला आहे. काल परवा दुर्दैवी आमचे जे युवा सरक सहकारी आदित्य देवकर त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्युमुखी पडले खड्ड्यामध्ये येऊन. असे अनेक त्या ठिकाणी निष्पाप लोकांचा बळी या रस्त्यामुळं त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्याच राज्यकर्त्यांनी या ठिकाणी नुसत्या भूलथापा न देता, आरोप प्रत्यारोप न करता त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकास हा किती हजार कोटीचा आहे तो, चार हजार तीन हजार कुठल्या पुढे चालला तो आता, म्हणजे इतका विकास झालाय की अख्ख्या पंजाबमध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं तर अठराशे कोटीचं पॅकेज दिलं गेलं अख्ख्या अख्ख्या पंजाब देशा राज्याला, आणि आपल्याकडे मात्र चार हजार कोटीच्या पुढे वल्गना त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून त्यांना देखील आवाहन करतो की आपण देखील या ठिकाणी इतरत्र लक्ष न देता आपल्या तालुक्यातील रस्ते, पाणी असेल, विजेचा खेळखंडोबा असेल, रोजगार असेल, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आपल्याकडे झालेली आहे, त्याकरता आपण प्रयत्नशील राहिला पाहिजे. सोनेवाडी सारखी एम I D C आपण आणण्यासाठी अनेक युवा सेवकांनी त्या ठिकाणी सह्या केल्या, त्याच्यानंतर ती एम I D C आली, तिथं देखील स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी पुढाकार घेऊन आपण सगळ्यांनीच खरं तर लढा उभा करण्याची गरज आहे. असे अनेक प्रश्न, बिबट्यांचा देखील मोठा वावर आपल्या परिसरामध्ये झालेला आहे, तो देखील अनेक शेतकरी किंवा ग्रामीण भागाचा अडचणीचा ठरतो आहे. त्याच्यावर देखील शासनाने खरं तर काहीतरी कायमस्वरूपी पर्याय काढण्याची आज काळाची गरज आहे. कारण की भविष्यात ऊस तोडणी कामगार त्या ठिकाणी ऊस तोडायला जाणार आहे, त्यांच्याही जीविताला धोका आहे. म्हणून सीझन चालू व्हायच्या आधी ज्या ज्या ठिकाणी काय बिबट्याची स्पॉटिंग झालेली असेल त्या त्या ठिकाणी या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून अधिकचा मनुष्यहानी आपल्या त्या ठिकाणी होणार नाही. खरं तर बोलण्यासारखं खूप काही गोष्ट आहे, आपल्याला दादांचेही विचार या ठिकाणी ऐकायचे आहेत. अधिकचा वेळ आपला न घेता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण थोडंसं व्यवस्थित प्रवास करा, येणाऱ्या निवडणुकांसाठी सज्ज व्हा. नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्याला सामोरे जायचं आहे. खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. नेते म्हणून आम्ही सगळंच व्यासपीठावर बसलेले सर्वच जण भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे राहणार आहोत, परंतु आपण देखील भक्कमपणे आपल्या तळागाळापर्यंत जाऊन, कारण की आपण जर बघितलं तर कार्यक्रम आपला जो झाला त्याच्याने एक नव ऊर्जा आपल्या सगळ्यांमध्येच त्या ठिकाणी आली, आली का नाही?
पण आपल्याला जशी ऊर्जा आली तसे एक दोन चेहरे त्या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसले असतील. त्याच्यामुळे तितक्या जोरात आपल्याला सावधही राहण्याची गरज आहे आणि अधिकच सावध होऊन आपल्याला बेसावध न राहता अजून जोराने जोमाने आपल्याला त्या ठिकाणी तयारीला लागायचं आहे. आणि येत्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका होतील हा गुलाल हा आपला निश्चित आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे. कारण की ज्या ज्या सत्ता केंद्र आपल्याला मिळालेलं आहे त्या सत्ता केंद्राच्या माध्यमातून आपण जनहिताचेच काम करतो आहे. कारखाना एक सत्ता केंद्र आहे, त्याच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो आहे. गणेश कारखान्याच्या माध्यमातून करतो आहे, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून करतोय. परंतु सरकार दरबारी ज्यावेळेस आपल्याला आपली मागणी मांडायची असते त्यावेळेस कुठेतरी अधिकृतरित्या आपल्याला त्या ठिकाणी शासनामध्येच जावं लागतं, त्या ठिकाणी तिथूनच आपले कामं पूर्ण होतात. याकरता आपल्याकडं आपली ताकद, राजकीय ताकद या ठिकाणी पुढील निवडणुकांमध्ये आपल्याला दाखवून द्यावा लागणार आहे. पुनश्च एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी चेअरमन म्हणून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या गरीब गळीत हंगामासाठी सर्वच कर्मचारी, अधिकारी, ऊस तोडणी कामगार, शेतकरी या सगळ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.